कोल्हापूर महापालिकेचा अर्थसंकल्प आज सादर करण्यात आला. आमदार सतेज पाटील यांच्या संकल्पनेतून नाविन्यपूर्ण योजनांसाठी तरतूद असलेला हा अर्थसंकल्प मंजूर करताना सत्ताधारी सदस्यांसह विरोधी सदस्यांनीही त्यातील तरतुदींचं कौतुक केलं. स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख यांनी मांडलेल्या या वैशिष्ट्यपूर्ण अर्थसंकल्पातील तरतुदींची प्रशासनानं काटेकोरपणे अंमलबजावणी करवण्याची गरज नगरसेवकांनी व्यक्त केली.
स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख यांनी आज सादर केलेल्या अर्थसंकल्पात शहराच्या सर्वांगीण विकासाचा विचार करून तरतुदी करण्यात आल्यात. महापालिकेच्या आरोग्य सेवेच्या सक्षमीकरणासाठीची 30 लाखांची तरतूद, महिलांसाठी 100 ठिकाणी सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन उभारणीसाठी 30 लाखांची तरतूद, ई लायब्ररीसाठी 5 लाखांची तरतूद, कोल्हापूर शहरातील नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा मिळाव्यात यासाठी सावित्रीबाई फुले रुग्णालयात दर्जेदार रुग्णसेवा उपलब्ध करून देण्यासाठी 30 लाखांची तरतूद यांचा समावेश यामध्ये आहे. कोल्हापूरच्या पर्यटन वाढीसाठी ऑगमेंटेड रियालिटी आणि व्हर्च्युअल रियालिटी या भविष्यवेधी संकल्पनांचा वापर करत केशवराव भोसले नाट्यगृह आणि रंकाळा परिसर या ठिकाणी 2 व्हर्च्युअल लॅब उभारणीसाठी 15 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या सर्व तरतुदी आमदार सतेज पाटील यांच्या संकल्पनेतून करण्यात आल्या आहेत. वार्षिक भाड्याची कर आकारणी पद्धत बंद करून भांडवली मूल्यावर मालक वापर सूत्राप्रमाणे कर आकारणीचा वापर करण्याचा निर्णय सुद्धा स्वागतार्ह असल्याचा मानण्यात येतोय. शहराच्या विकासामध्ये लोकांचा सहभाग वाढवण्यासाठी हॅकेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहेत. शहराच्या विकासाचा दूरगामी विचार करून अर्थसंकल्पात मांडलेल्या या संकल्पना आणि त्यासाठी केलेली निधीची तरतूद याबद्दल विरोधी आघाडीच्या सदस्यांनी सुद्धा समाधान व्यक्त केलंय.